देऊन टाकता तुम्ही. पण संधीचा फायदा घ्यायचा असतो. 2.5 वर्ष कशी गेली, चुप, काय बोलायचं नाही, म्हणजे जाऊ दे. या 2.5 वर्षाची काटा सगळा भरपाई करून टाकली. तुम्हाला कोणी जरा कळलं निरोजन मालक 9 वाजता सही करते ती. मला कोणतं सांगितलं होतं, पण मला खरं वाटत नव्हतं. तुम्ही सांगितल्यामुळे खरं वाटलं, कारण वेगळ्या पक्षाचा माणूस सांगतो म्हणजे खरं नाही. त्यामुळे मला खात्री पडली. मी काय अजून कुठलं काम सांगितलं नाही, मला काय सांगायचंही नाही. फक्त त्यांच्या बरोबर राहायचं, त्यांच्या विचाराला समर्थन द्यायचं. आतापर्यंत आपण विरोध केला, 30-35 वर्ष केला, पण ठरवलं काम करणाऱ्याच्या मागे राहायचं. आणि हा निर्णय घेतला. प्रत्येक गावात तुम्ही जा, की जी वरण हवा सोडते ना केसमध्ये, हे असं आहे, वाय काय मशाल पिटली, हिजनान काय करीना. गाव वाईज तुम्हाला सांगतो, गाव वाईज या गावात बसून सांगतो, एक दोन मुचकी माणसं सोडली तर सगळे तुम्ही एकत्र आहे. तुम्ही सगळे एकत्र आहे म्हणजे बऱ्याच लोकांना वाईट वाटतंय. मग ती म्हणते लई एक झाली का बघायचं नाही तुमच्याकडे, असं होतंय. नीट लक्ष द्या. प्रत्येक गावाचा दोन कधीही न बोलणारी माणसं या निवडणुकीला तुम्हाला एकत्र आलेली दिसतील. ही निवडणूक लोकसभेची आहे आणि हा माणूस फार शिकलेला नाही म्हणले, दुष्काळी गेला टांग करते मेसेज, विम्याचं कळालं टांग करतं. मी म्हणून मोबाईल कानापाशी कवा मेसेज सांगता येत नाही. आणि मग मला तर सांगितले आलो मजा झाला म्हणजे सोयाबीनला. कशाचा आलो मजा ऐकलं का तुम्ही कधी? कुठल्या डिक्शनरीचा शब्द काढला, कसा आलो मजा आला, कसं अनुदान घेतलं? लोकांसाठी केलेली फसवणूक आहे ती, आपल्या फायद्यासाठी लोकांची केलेली फसवणूक आहे की आलो म्हणजे बी आला. अहो सोयाबीनचे सगळीच्या सगळे पिकं घेतली आपण, खरं सांगा बरं, घेतली का नाही? 1 रुपया विमा उतरला, सगळे पैसे मिळाले, सोयाबीनचे उतार चांगले पडले आणि सगळं सोयाबीन आल्यानंतर दुष्काळ निधी तेवढा, जेवढा सोयाबीनचे पैसे झालं तेवढा दुष्काळ निधीचा पैसे आले. पण माणसाचं समाधान होत नाही, पैसे कमी पडतात, तेव्हा आपण मागत राहायचं असतं. आणि अधिक न बोलता, जास्त बोललं की थोडी अडचण होती. बोलणाऱ्यांनी ज्यांनी काम केलं तेवढं बोललं पाहिजे. आम्ही बोलून काय करताय? किती बोलतो आम्ही, एक तास बोलू का तुमच्या बरोबर? काय देणं घेणं, ऐकायचं सोडून द्यायचं तुम्ही. ज्यांनी काम केलं त्यांनी बोललं त्याला महत्व असतं. एका ठिकाणी बापू एक वक्ता गेला, वक्ता इतकं बोलायला लागला, इतकं बोलायला लागला, माणसाला कळलंच किती वेळ बोलतोय. समोरचा एक माणूस काय ठिकाण उठला, ती मला बस करतो बस, तुला नाही, तुला कुणा बोलू नाही त्याला हुडकीतोय मला मी.
अशी परिस्थिती वक्त्यांनी येऊ देऊ नये, ती येऊ देणार नाही. याच्यानंतर भरपूर सभा करायची आपल्याला, इलेक्शन जिंकल्यावर करायचे, विधानसभा आहे, भरपूर आहे, पंचायत समिती आहे. बोलणाऱ्या माणसाला काय, दोन्ही पार्टीची माणसं माहिती आहेत, कोण कुणीकडे गेलं, कवा गेलं, आम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, सगळं माहिती आहे. त्यामुळं ज्यांनी काम केलं त्या काम केलेल्या माणसाचं आपल्याला ऐकायचं आहे. एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि मी थांबतो. आणि घड्याळाच्या चित्रावरचं बटन दाबा. सालस माणूस आहे राणादादा, खानदानी माणूस आहे, अतिशय सुबत्ता असलेला माणूस आहे. हा माणूस ओमराजे 5 तारखेनंतर फोन उचलत नाही. शिक्षा होत शिक्षा, माणसं दम खात नाही ती. आपली माणसं इकडे तिकडे पळाली, खाय प्यायला लागली की दुसरी माणसं तुमच्याकडे काय, हा आमच्याकडे तुम्ही भेटलंच नाही म्हणते. मग फोन करायला लागला की फोन स्विच ऑफ आहे. माणसं काय त्याच्यावरच जात का, आपल्या आपण मी खाऊ शकतो. पण लग्नात जेवलं पाहिजे ना, की लग्न आहे, काय जेवायचं नाही, आपला अधिकार आहे. आय करू नाही तर ना करू, जेवायचं काम आपला. मोकळ्या मनानं तुम्ही जेवा, मोकळ्या मनानं मतं द्या, चांगला लीड द्या, राजाभाऊच्या पाठीमागं समर्थन उभा करा, एवढीच आग्रहाची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आतुरतेने वाट पाहतात असे बार्शी तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार राजाभाऊ राऊत यांना मी विनंती करतो की आपले मनोगत व्यक्त करावे.
या आतली वगैरे उडू नका रे बाबा, लागून पुन्हा. आजच्या आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं आज उपस्थित आपल्या उपळी दुमालामध्ये बांधवांनो जाहीर सभा होते. आजच्या सभेला उपस्थित सन्माननीय सर्व व्यासपीठावरील गावातील सगळी पदाधिकारी, भागातील पदाधिकारी, माझे सर्व उपस्थित असलेले माझ्या जीवाभावाचे, ज्यांनी त्यांच्या आशीर्वादावरती, ज्यांच्या सहकार्यावरती, ज्यांनी खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर काम केलं आणि तुमच्या सहकार्यातून माझ्यासारखा कार्यकर्ता दोन दोन वेळेस आमदार या तालुक्यात झाला, असे सर्व जीवाभावाचे सोबती, या भागातील सर्व शेतकरी बांधव, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, घराघरातून ऐकणाऱ्या सर्व माझ्या माता भगिनी, आज बांधवांनो या ठिकाणी ही जी निवडणूक आहे ती आपली काही ग्रामपंचायतची, पंचायत समितीची, जिल्हा परिषदची किंवा विधानसभेची निवडणूक नाही, ही आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक. आज या ठिकाणी संपूर्ण जग या निवडणुकीकडे चिकटक लावून बघू लागले, कारण संपूर्ण जगामध्ये दरारा निर्माण करणारा आज एक खंबीर पंतप्रधान आज नरेंद्र मोदी नावाचा एक पंतप्रधान आपल्या देशाला लाभलेला. 2014 पासून आज ज्यांनी बांधवांनो पंतप्रधान पदाची सूत्र हातामध्ये घेतली, 2024 पर्यंत तुम्ही उदाहरण घ्या, एक तरी भ्रष्टाचाराचा आरोप त्या व्यक्तिमत्वावर झालाय. या उलट संपूर्ण जगावर दरारा निर्माण करण्याचा आणि ज्या ज्या वेळेस जगामध्ये सर्वेक्षण झालं, कुणी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष राहू द्या, चायना राहू द्या, रशिया राहू द्या, फ्रान्स राहू द्या, संपूर्ण बलाढ्य देशाचे राष्ट्रपती जरी असले, पंतप्रधान असले तरी सगळ्यात लोकप्रिय पंतप्रधान जगामध्ये म्हणून आज नरेंद्र मोदींची ख्याती आहे. का तर आज सर्वसामान्य रेल्वे स्टेशनवरती एक कॅन्टीन चालवणारा, एक चहा विकणाऱ्याचा एक मुलगा आज देशाचा पंतप्रधान झाला. त्यांना सर्वसामान्य जनतेची जाणीव होती मित्रांनो. आज काम करत असताना गुजरातचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, फार मोठी आव्हानं होती त्यांच्यासमोर 14 साली, परंतु ही सगळी आव्हानं पेलत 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 आज आपला देश कोणत्या थरावरती नेलेला आहे, देशाची उंच मान किती केलेली, ह्या सर्व गोष्टीचा विचार करण्याची ही निवडणूक आहे मित्रांनो. आज संपूर्ण जग या निवडणुकीकडे पाहतं की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार, मोठ्या जल्लोषात होणार. का होणार? तर त्यांच्या कर्तृत्वानं, त्यांच्या कामानं, त्यांच्या कार्यानं. सदा आज या ठिकाणी सगळे आपण उपस्थित, सगळी वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो आपण बसलेलो आहोत. आज देशाच्या सुरक्षेबद्दल प्रथम मी बोलतो. आज तुम्ही सगळेजण बघा, 1962 साली आपण चायनाकडनं मार खाल्ला, आपली पाकिस्तान बरोबर युद्ध झाली, 3 युद्ध झाली. तिन्ही युद्ध होत असताना किंवा चायना बरोबर आपण मार खाल्ला असताना आज आपल्या देशाला दुसऱ्यांकडे बघावं लागायचं. आज आपलं चायना बॉर्डरवरती सैनिक जायचं म्हणलं तर साधे रस्ते सुद्धा नव्हते, आपली रसद पोचत नव्हती. परंतु त्या बॉर्डरवरती आज काय घटना घडलेल्या आहेत, सगळे पूल, बोगदे, रस्ते, सीमा सगळ्या सुरक्षित करण्याचं चायनाच्या सैनिकाला ताणू ताणू आपल्या भारतीय सैनिकांनी मारलं. ही वेळ आज नरेंद्र मोदी साहेबांना आणून दिली. आज पाकिस्तानला सातत्यानं आपला एखादा या गावात पण सैनिक बांधव असतील, मिलिटरी मॅन असतील, माझे सर्व सीमेवरती आपलं रक्षण करणारे बांधव असतील, त्यांच्या जीवावरती आज आपण या ठिकाणी शांतपणानं झोपतो किंवा आज आपलं ताटमानेनं जीवन जगतो मित्रांनो. परंतु त्या सैनिकाला सुद्धा किती त्रास होत होता बॉर्डरवरती काश्मीरमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. आज आपला एखादा कॅप्टन असेल, एखादा मेजर असेल, लेफ्टनंट कर्नल असेल, कर्नल असेल, लेफ्टनंट जनरल असेल, आज मेजर असतील, या सगळ्या माणसाला ब्रिगेडियर असेल, <clears throat> या सगळ्या माणसाला दगड खावी लागायची, डोकी फुटायची, परंतु कारवाई करण्याचे कुठले आदेश नसायचे, सहन करायचे, टोळकीच्या टोळकी यायची. परंतु आज कोणाची हिंमत आहे का सतत दगड उचलायची? दगड उचलला की टकोऱ्यात गोळी, आणि ही लागती धमक, आणि ती धमक नरेंद्र मोदीमध्ये.
कारण ज्या सैनिकाच्या जीवावरती आपण सुरक्षित राहतो त्यांची सुद्धा काळजी घेणारा एक कुटुंब प्रमुख लागतो. ती कुटुंब प्रमुखाची भूमिका त्यांनी बजावली. आज कुठलीही दिवाळी स्वतःच्या घरी केली नाही, सीमेवरती केली मित्र. आज एवढ्या पोटतिडकीनं आज आपण कोरोनासारखी महामारी पाहिली, भयानक असं संकट आलं होतं आणि एवढं महासंकट जगावरती आलेलं होतं. भाऊ भावाला पाणी देत नव्हता. या देशामध्ये कोरोनाचा काळ अत्यंत काळजीपूर्वक हाताळला. सगळेजण म्हणायचे एवढ्या देशामध्ये असल्या घटना घडायला लागल्यात विचित्र. इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका, किती लोक मरायची, काय चित्र विचित्र टीव्हीवरती बघायचो आपण. भयान परिस्थिती होती आणि सगळेजण काळजी करायची. 140 कोटीचा देश, या देशात कसं होईल? परंतु अत्यंत नियोजनबद्ध मित्रांनो परिस्थिती हाताळली. आज बघा जयवंतरावनं सांगितलं की लस मोफत दिली, 80 कोटी लोकांना धान्य मोफत दिलं, सगळ्यांची परिस्थिती सोडवण्याकरता मुद्रा योजना सुरू केली, असंख्य तरुणांना योजना सुरू केल्या, उद्योगधंद्याचं जाळं उभा करण्याचे प्रयत्न केले, शेतकऱ्यांना 6,000 रुपये त्यांनी राज्यानं 6,000 रुपयाची मदत देण्यास चालू केलं, आयुष्यमान भारत योजना सुरू केली, सगळ्यांना दवाखाने 5-5 लाख रुपयाच्या मोफत सोयी केल्या. आज उज्ज्वला गॅसचा विषय असेल मित्रांनो, तर आता पवार साहेबासारखी व्यक्तिमत्व वडीलधारी आहेत. अजिबात माझ्या जीवनामध्ये मी कुठल्या मोठ्या नेत्यांबद्दल कधी बोलत नाही मित्र, पण मला इतकं वाईट वाटलं आज की ती माझ्या वडील समान आहेत, परंतु त्यांनी एक मोबाईलवरती 2014चा व्हिडिओ दाखवला की गॅसच्या किमती वाढल्या म्हणून मोदी साहेबांचं भाषण दाखवलं. परंतु 2014ला आपल्या जमिनीची किंमत किती होती, आपल्या एखाद्या वस्तूची किंमत किती होती, आणि 10 वर्षांनी दुप्पट चौपट त्याची किंमत होणारच आहे. आज प्रत्येक गोष्टीची पगार वाढणार आहे, धान्याचा भाव वाढणार आहे, जमिनीचा भाव वाढणार आहे, मोटरसायकलचा भाव वाढणार आहे, फोर व्हीलरचा वाढणार आहे, टू व्हीलरचा वाढणार आहे, गॅसचा वाढणार आहे, एखाद्या कोलगेटचा वाढणार आहे, ब्रशचा वाढणार आहे, मिस्त्रीचा वाढणार आहे, सगळ्याचाच वाढणार आहे. आणि आज संपूर्ण देशभर आज आपण पाहतोय बांधवांनो, ही जी विचित्र परिस्थिती निर्माण व्हायला लागली, कशामुळे व्हायला लागली? कधी अतिवृष्टी, कधी गारपीट. मला वाटत नाही की आपल्या जुन्या जाणत्या माणसाने असले विचित्र दिवस बघितले असतील. काय कारण काय? आज निसर्गाचा समतोल बिघडलाय. का बिघडलाय? आज झाड तोड मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती. आज युरोप खंडामध्ये एवढी मोठी झाड आहेत, साधं उदाहरण घ्या, कारण त्या ठिकाणी गॅस 50 वर्षापूर्वी त्या ठिकाणी भाऊ गॅस होता. आणि आपल्याला ह्या 10 वर्षामध्ये प्रत्येक घराघरामध्ये गॅस दिले गेले. काही योजना लागू केल्या, ते गॅस दिले आणि गॅस मोठ्या प्रमाणामध्ये घराघरामध्ये स्वयंपाकाचे गॅस झाल्यामुळे बांधवानो, पहिलं लाकूड तोड किती मोठ्या प्रमाणामध्ये चालायची, प्रत्येक जण चुलीवरती स्वयंपाक करायचा. आज बांधावरची झाडं तोडून घेऊन जा म्हणलं, फुकट घेऊन जा म्हणलं तर कोणी घेत नाही, जातंय का? आज त्याच्यामुळं वृक्षा लागवड मोठ्या प्रमाणामध्ये झाली, आपल्या बांधावरची झाडं सुरक्षित राहिली. त्याच्यामुळं कुठंतरी भविष्य काळामध्ये झाडं वाढल्यामुळं आज निसर्गाचा समतोल राहणार आहे. नाहीतर ही जर परिस्थिती राहिली, अतिवृष्टी, सततचा पाऊस, दुष्काळ, आपण जगायचं कसं? आणि या अशा असंख्य योजना आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळाल्या. प्रत्येक गोष्टीचा विचार केला जातो. आज प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी तुम्ही सातत्यानं बघा. बघा, बापूंनी सांगितलं की सततचा पाऊस ह्याचा GR ज्या पद्धतीनं आदरणीय नाना निंबाळकरांनी रोजगार हमीचा कायदा वैरागच्या गोडवानं ताब्यात घेत असताना हुतात्मा झाले आपले 8 जण आणि बार्शीनं वैरागनं हा कायदा लागू केला, महाराष्ट्रानं कायदा लागू केला, केंद्रानं स्वीकारला गेला. त्या ठिकाणी मित्रांनो आणला आपण दुष्काळ, अतिवृष्टी, सततचा पाऊस, पीक विमा, येलो मोजॅक आणि आत्ताचा दुष्काळ. फक्त 62 कोटी रुपये यायचे राहिले, ते पण शेतकऱ्याच्या खात्यावरती पडते. अशा रीतीनं माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं धोरण, त्यांनी 6,000, राज्यानं 6,000, 12,000 रुपये आपल्या शेतकऱ्याला दरवर्षी मिळाले. कुठल्या तरी एखाद्या अल्पभूधारक शेतकऱ्याची त्या ठिकाणी पेरणी होती मित्रांनो. आज आपण कृषी खात्याच्या माध्यमातून बी बियाणं देतो, ट्रॅक्टर देतो, अवजारे देतो, ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी सिस्टीम केली, कोणाचा वशिला लावायची काय गरज नाही. सगळ्या स्तरावरती आपण शेतकरी बांधवाला मदत करतो. आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही माहिती घ्या, या वर्षीची 1900 कोटी रुपये या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना वाटप केलं, कर्ज वाटप. नाहीतर पहिलं सगळे मोठमोठ्या उद्योगपतींना पैसे जायचे, परंतु या ठिकाणी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती माझ्या विनंतीवरनं फडणवीस साहेबांनी प्रशासकाची नियुक्ती केली आणि त्या प्रशासकाच्या माध्यमातून बार्शीच नाही संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना 1900 कोटी रुपयाचं शेतीचं कर्ज वाटप केलं. कुठल्याही शेतकऱ्याला आपण नडून देत नाही, संपूर्ण शेतकऱ्याचा विचार करून आपण या ठिकाणी काम करतो. कारण शेती टिकली, शेतकरी टिकला तर देश टिकला. जय जवान जय किसान ही पहिल्यापासूनची घोषणा आहे मित्र. त्यामुळे आज या ठिकाणी आपण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना सातत्यानं आपल्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, शेतकऱ्याचं हित जोपासलं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय मित्रांनो. आज तुम्ही बघा, माहिती घ्या, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून किंवा पाहुणेरावळ्याच्या माध्यमातून तुम्ही पश्चिम बार्शीचा भाग बघा. आज 12,550 हेक्टर क्षेत्र, 700 कोटी रुपये, पहिलं 5 कोटी 10 कोटी मिळायचे बजेटमध्ये. दोनच मंत्री होते मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब. तेवढ्या ह्याच्यात मी मंजुरी घेतली 700 कोटीची, 700 कोटीवर सही घेतली. तेच जलसंपदा खातं त्यांच्याकडेच होतं. मंजुरी घेतली, निविदा काढल्या 350 कोटीच्या, सगळं काम चालू आहे, जाऊन बघा. दुसरा टप्पा सगळी काम बघा, 70% काम पूर्ण झालेलं आहे. 60 पोकल्यान तिथं आत्ता चालू आहेत, 60 पोकल्यान युद्ध पातळीवरती काम चालू आहे उपसा सिंचन योजनेचं. लय झाले, एक वर्षाच्या आत पूर्ण होईल. 12,550 हेक्टर क्षेत्र भिजणार आहे मित्र. ते पाणी पाईपलाईनद्वारे देतो आपण. त्याच्यातनं काय पाण्याची बचत झाली म्हणून मी तिसरा टप्पा त्या ठिकाणी सर्वे करून तयार केला. तावडीच्या तळ्यामध्ये <clears throat> December जानेवारी पर्यंत पाणी पडते. ते पाणी पडल्यानंतर खामगावच्या टिंबीच्या माळावरती नेतोय. त्या माळावरनं आणखीन काय गावाला पाणी देतोय, ढाळे पिंपळगावच्या धरणात टाकतोय, भोगावती नदीत पाणी टाकतोय. सगळे बंधारे किटवेर आपण भरून घेणार आहे तिथनं. 6,000 हेक्टर जमीन आणखीन नव्यानं भिजणार आहे. तो तिसरा टप्पा मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे, तोही लवकर मंजूर होईल. 37 साठवण तलाव बार्शीला मंजूर केले, 35 साठवण तलावाची कामं चालू आहेत. लाडोळ्याला जाऊन बघा, संगमनेरला जाऊन बघा, पांढरीला जाऊन बघा, सगळी कामं पूर्ण झाली. आणि काय मंजूर केले त्याची कामं चालू आहेत. रौळगाव आहे, गौडगाव आहे, मालेगाव आहे, सुरडी आहे, सगळे तुम्ही सगळीकडले तलाव, रातंजन आहे, इकडे उपळी आहे, पानगाव आहे, सगळ्या गावागावामध्ये पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर होतं. आणि अशा रीतीनं मी 101 साठवण तलाव पूर्ण करण्याची प्रतिज्ञा केली. ते साठवण तलाव नागझरीवरचे बंधारे किटवेर, भोगावतीचे किटवेर, घोरावड्यावरचे किटवेर, साठवण तलाव आणि हे उजनी उपसा सिंचनचं पाणी तुम्हाला मी लिहून घ्या माझ्याकडनं लिहून, 1.5 वर्षामध्ये 50,000 एकर जमीन बागायत केल्याशिवाय राहणार नाही पट्ट्या, तुम्हाला सांगतो, लिहून घ्या. आणि 6 वर्षामध्ये 1 लाख एकर जमीन बागायत करणार आहे मित्रांनो, 1 लाख एकर टार्गेट आहे माझं. कारण या ठिकाणी माझा होरपळलेला शेतकरी, कुठलाही शेतकरी पाण्यापासून वंचित राहता कामा नये. आणि अशा रीतीने या ठिकाणी आपण तालुक्याचं नियोजन करतो. आज 2,500 कोटी रुपयाचा निधी आपण बार्शीला आणलेला आहे आणि त्या निधीच्या माध्यमातून ही सगळी कामं चालू आहेत. आज या ठिकाणी वर पुढे जाऊन शब्द देतो तुम्हाला, मराठवाड्याला सुद्धा 23.66 TMC पाणी जाणार आहे मित्रांनो. वंजरवाडी चोराखाळी मार्गे ती पाणी जाणार, त्याची सुद्धा यंत्रणा जोरात चालू आहे, त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम करतोय. मला खात्री आहे की लवकरात लवकर कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेच्या कामाला सुद्धा 3,000 कोटीची तरतूद झालेली आहे.
जागतिक बँकेनं कर्ज मंजूर केलेलं आहे, जागतिक बँकेचे पैसे त्याला मिळणार आहेत. आणि त्याकरता माननीय फडणवीस साहेबांनी आताच राज्याला 30,000 कोटी रुपये पाण्यासाठी शेतकऱ्यांचे दिलेले आहेत. आणि त्या ठिकाणावरनं सुद्धा उजनी ओव्हरपूल दर 10 वर्षातनं कमीत कमी 8 ते 9 वर्ष ओव्हरपूल होते. 150-150 200-200 TMC पाणी खाली वाहून जाते. तुम्हाला पण माहित आहे, मला पण माहित आहे, बरोबर आहे. सगळं पाणी खाली जाते आणि पूर येते, ते पाणी इकडं फिरवलं जाणार आहे सगळं. हक्काचं 23.66 TMC पाणी आणि वाहून जाणारं पाणी जे आहे ते सगळं इकडं मराठवाड्याला फिरवलं जाणार आहे. युद्ध पातळीवरती त्याच्यावरती काम चालू आहे. आणि ज्यावेळेस ही पाणी जाईल मित्रांनो, त्या दिवशी हिंगणीच्या धरणामध्ये सुद्धा पाणी सोडण्याची जबाबदारी माझी असेल. जवळगावमध्ये पाणी सोडून घेऊ, ठाणे पिंपळगावमध्ये पाणी सोडून घेऊ, आपण पाथरीमध्ये पाणी सोडून घेऊ, बाबळगावमध्ये पाणी सोडून, सगळ्या आपल्या साठवण तलाव आणि मध्यम प्रकल्पामध्ये पाणी सोडून घेऊ. हे बोलणं जी बोलतो ना मी कृतीत करून दाखवतो. मी काम जी करतो ती जिद्दीनं काम करतो. मला सवय आहे कामाची. एखादं कुठलं तर कठीणातलं कठीण आव्हान पेलण्याची सवय. साधं उदाहरण तुमच्या पुलाचंच घ्या, मला तर हसू झालं. खायला लेकरं आमची बारसं तुम्ही घालणार वारे पट्ट्यान, काय धंदा. माझ्या हातात पोरं आहेत मित्रांनो, मी चॅलेंज देतो त्यांना, दोघं कोण बोलले त्यांना, जर हा पूल मी मंजूर केलेला नसल आणि जर निधी टाकलेला मी नसल, मला मी पणा नाही पण तुमच्या आशीर्वादाने हे काम मी जर केलेलं नसल तुमच्या सूचनेनुसार, तर मी आज राजकीय संन्यास जाहीर केला म्हणून सांगितलं, आज राजकीय संन्यास. आणि जर तुम्ही केलेला असेल तर मी राजकीय संन्यास जाहीर करतो, आणि जर मी केलेला असेल तर तुम्ही करणार का त्याचं या ठिकाणी उत्तर मला द्या, फक्त उत्तर द्या. चॅलेंज आहे माझं, मी राजकीय संन्यास घ्यायचा ना तर तुम्ही खोटं बोलू नका, जनतेची दिशाभूल करू नका. आज 35 वर्ष झालं इकडली शेतकरी बांधव तडप तडप तडपाची सातत्यानं दादा तुम्ही जयंतराव मनोजराव सगळेच गावातल्या सगळ्या मंडळीने मला सांगितलं, भाऊ पूल, भाऊ पूल. मी आलो, पाटील ताई आपल्या डेप्युटी इंजिनियर होते, आठवत आहे, त्या आल्या, सर्वे केला, पत्र दिली, पत्र आहे सगळे पूल. उपळे तुम्हालाच आहे, श्रीपत पिंपरीचा आहे, पिंपळगावचा 10 पिंपळगावचा आहे, चाऱ्याचा आहे, जेवढे पत्र आहे ती बघा तुम्ही. फडणवीस साहेबाचे शेर आहे त्याच्यावर, चव्हाण साहेबांकडनं ही मंजुरीची ऑर्डर आहे, 5,76,49,000 ऑर्डर आहेत, सगळ्याच्या घरोघरी पाठवतो, कधीचं पत्र आहे आणि कधीच ही मंजुरी. आज हे पूल मंजूर केला, त्याचं काम चालू केलंय, डोंगरे म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत, पैकी कर दोघ जण आहेत. आज गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून 20-20 लाख रुपये दोन्ही मंदिराला दिले, 25-15 10-10 लाख दिले.
धनगर समाजाच्या बांधवाचा विषय असेल, त्याचबरोबर माळी समाज जयंतराव आपलं मनोजराव काळजी करू नका, मी माझ्या सहकार्याला कधी मिशी काढून देणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका. ती झालंय फक्त आचारसंहितेत अडकलंय. असा मी नाही की माझ्या बरोबर काम करणार माझा सहकारी कुठं अडचणीत येईल, दादा कधीच असं होणार नाही, कारण तेही काम करू. माळी समाज बांधवाचा विषय असेल, धनगर समाज बांधवाचा असेल, इथला रामेश्वर मंदिराचा असेल, सगळे विषय या ठिकाणी मार्गी लागले. दलित वस्तीतले विषय असेल, माझ्याजवळ लांब लचक चिठ्ठीच्या चिठ्ठी. आज या ठिकाणी जलजीवन मिशनच्या माध्यमातून 75 लाखाचा विषय असेल, सगळे विषय या ठिकाणी मार्गी लावले. न मागता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिलेला आहे. आणखीनही कुठले पानंद रस्ते वगैरे शेत रस्ते आहेत ज्या ठिकाणी नंबर पडलेले नाहीत मला सांगा, त्या ठिकाणी सुद्धा आपण निधी उपलब्ध करून देऊ, कुठली अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आज तुळजापूर रस्त्याच्या बाबतीमध्ये मी लहानपणापासून चालत जायचो, आता या 4-5 वर्षात चालत जात नाही, सगळं पायाला खडं टोचायचं, बेजारी व्हायची. आपल्या सर्वांचं छत्रपती, आपल्या राजांचं आराध्य दैवत, आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत महाराष्ट्राचं. दरवेळेस मी आमदार झालेल्या 2-5 2-5 किलोमीटरला पैसे, मला ती इतकं वाईट वाटायचं, सारखा इकडून तयार केला की दुसरीकडनं फटतंय रस्ता. मी शेवटी वैतागलो. ज्या पद्धतीनं ह्या आशियन बँकेकडनं सोलापूर रोड केला, धाराशिव उस्मानाबाद रोड केला परांडा ती, आज केंद्र नितीन गडकरीकडनं, गडकरी साहेबांकडनं ईडीसी ते टेंभुर्णी रस्ता केला. त्या धर्तीवरती मी फडणवीस साहेबांना विनंती केली, साहेब म्हणलं ते आराध्य दैवत आपल्या सगळ्यांचं, आणि त्या रस्त्याला म्हणलं एकाच वेळेस मला पैसे पाहिजे, मला काही सांगू नका साहेब, म्हणलं चालत जाणाऱ्या 10-10 लाख भाविक आहेत, सगळ्यांच्या पायातनं रक्त येत आहे, काय करू दे राजूभाऊ म्हणले. मी म्हणलं एकाच टायमाला सगळा रस्ता मला पाहिजे, मला काही सांगू नका साहेब. आता राजूभाऊचा हट्ट पुरवायचा नाही तर कुणाचा नाही म्हणले. तातडीने सही केली, फोन उचलला, चव्हाण साहेब मंत्री आहेत, रवींद्र चव्हाण माझे मित्रच आहेत, त्यांना सांगितलं रवींद्रजी राजूभाऊला मी पाठवतो, तो कुठल्याही परिस्थितीमध्ये तुळजापूर रस्ता पूर्णच्या पूर्ण घ्यायचा. 48 किलोमीटरच्या रस्त्याला 376 कोटी रुपयाचा 10 मीटरनं रस्ता होणार आहे मित्रांनो. दिवाळीच्या आसपास चालू होईल. त्या रस्त्याला 15-20 वर्ष जर काय झालं तर मला जबाबदार धरा. इतका मजबूत खोदून गुडघे इतका मुरुम भरून असा दाबू दाबू चांगला मजबूत रस्ता आपण करतो. आणि हे म्हणतात मी केला. जर ती रस्त्याला तुमचा काही संबंध असेल ना, आजची इस्टेट तुम्हाला दान करून मी मुंबई पुण्याला जातो कामाला, तुम्ही कुठं जाणार कामाला मला सांगा. अरे काय खोटं बोलण्याची मर्यादा, लाज वाटायला पाहिजे या माणसांना, लाज. तुम्हाला आम्ही मतं दिली, गेल्या वर्षी मी मतं दिली मित्रांनो, मला 35 लाखाला टोपी घातली, काय सांगू तुम्हाला. अरे मी खर्च केलेला तेवढा तर निधी दे सरकारचा बाबा, एवढं खोटं का बोलतो, इतकं येड्यात करता तुम्ही आमच्या जनतेला. आज या ठिकाणी आम्ही त्यांना गरीब आहे, त्याला कोणी नाही, रडत होता आमच्याजवळ, पण इतकं उल्लू बनवणारं निघलं, मला सुद्धा हसू आलं तुमचं. अरे तुम्हाला कोणी कोणी मदत केली? सावंतानं केली, आम्ही केली. तुम्ही गाड्याची भाडी सुद्धा दिली नाही, आम्हाला द्यावी लागली. तुम्ही काय केलं? तेवढा तर निधी दिला का? अख्ख्या बार्शी तालुक्यात 1 कोटी रुपये तर निधी आहे का मला सांगा तुम्ही? उपळे तुम्हाला किती दिला बाबा नु सरपंच उपसरपंच दिलं काय? अरे बाबांनो, त्यांचा निधी सुद्धा खर्च झाला नाही. आज बाप्पा तुम्ही इथं उपसरपंच आहेत, सरपंच आहेत, गावातले सगळे समाज बांधव आहेत, एवढे पैसे दिले तुम्हाला मी गावामध्ये. एकाने म्हणायचं राजाभाऊ राऊतांनी तुमच्याकडनं 10 पैसे घेतले, 2 मिनिटात राजकारणाची सुट्टी, राजीनामाच. परंतु तुम्हाला 15-15% कुणी देत नाही म्हणून तुम्ही निधी माघारी पाठवता. अरे इतकी दुर्दैवी अवस्था तुमची. तुम्ही आमदार खासदार निधीला पैसे मागता, ही कुठली पद्धत आहे? अरे ज्याच्या जीवावरती 4 कार्यकर्ते आपल्या मागे फिरत असतात, त्याला वाटत असतं की मला एखादं काम मिळावं, मला 10-5 हजार रुपये मिळावं, 50,000 मिळावं. त्या कार्यकर्त्याकडनं सुद्धा तुम्ही 5-50 हजाराची अपेक्षा करता. काय तुमची काय अवकात आहे तुमची? आणि इथनं वर टाळा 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 बोलायचं का? दुसरी गपची बसतात म्हणून का आम्हाला बोलता येत नाही? तुम्ही सांगायचं टामी दिली, कुठं जॅकच उचललाय, ही काम आहे. अरे त्याच्यापेक्षा म्हशी बाजाराला तुम्ही, म्हशी बाजाराला माणसं कमी आहेत, खासदाराचं काम ते आहे. अरे तुमची कामं काय आहेत? मोठमोठे प्रोजेक्ट आणायचे, पूल आणायची, दळणवळणाची साधनं निर्माण करायची, MIDC आणायची, कारखानदारी उभा करायची, तरुणाच्या हाताला काम द्यायचं, बँकेतनं फायनान्स उपलब्ध करून द्यायचं. ही कामं तुमची आमदार खासदाराची असतात, टिंगल टवाळकीची कामं असतात. काय तरुण पोराला भुलवायचं, रेकॉर्डिंग करायचं आणि सांगायचं मी अमुक केलं. अरे रोज 300 ते 500 फोन करतो आम्ही. माझ्या बांधवांनो, मला तुम्ही सांगा, मी सुपारी पण खात नाही, मावा पण खात नाही, पान खात नाही. माझी वाचा गेली होती, 90% आवाज गेला. कशाने गेलता? इतकं बडबड करून, इतकी कामं करून, फोन सारखा प्रत्येक आला की फोन उचलतो, फोनवर कामं करून देतो. ते वरडून वरडून डॉक्टर म्हणले कमी बोला. नशीब तुमचा आशीर्वाद होता म्हणून माझं ऑपरेशन झालं नाही. पुण्याई भगवंताची, संतनाथाची, रामेश्वराची, मी माझं नरड वाचलं. इतके फोन करतो आणि कुठं तर रेकॉर्डिंग करायची की नौटंकी करायची. अरे आम्ही आमचे फोन केल्यावर पिक्चर निघते रोज एक. एवढं काम.